नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी आज आपण बनवतोय गवारीची भाजी. तर नेहमीप्रमाणे आपण व्हिडिओ तर टाकलेले आहे, तर आज वेगळ्या पद्धतीने आपण गवारीची भाजी बनवतो आणि खूप टेस्टीसुद्धा होती, साध्या सिंपल पद्धतीने. तर चला कशा पद्धतीने बनवायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघू.
चला तर भाजी बनवायची आपल्याला गवारीची, तर त्याच्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर पहिलं सुरुवातीला आपण छानपैकी इथं भाजी जे शेंगा आहे ते स्वच्छ धुवून घेतल्या, निवडून घेतल्या. तर छोट्या मोठ्या आकाराच्या निवडून घेतल्या. इथं मीठ, हिंग, मोहरी, जिरे, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि इथं दोन प्रकारचा आपण लाल तिखट, कांदा लसूण मसाला घेतला, 2 हिरवी मिरची, लसूण, अद्रक, खोबरं, शेंगदाणे आणि कांदा. तर हे छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कचुरी मेथी घेतली नसेल तर तुम्ही साधीसुद्धा कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर जेणेकरून ज्या याच्यामध्ये मी भाजी करायची त्याच्यातच मी आता भाजून घेणार आहे कढईमध्ये. तर सुरुवातीला मी इथं कांदा घालून घेतला. छानपैकी कांदा 2-3 मिनटं परतून घ्यायचा. नंतर त्याच्यावर आपण तेल घालून घ्यायचं. तर थोडासा कलर चेंज झाला आहे, जास्तही आपल्याला काळपट करायचा नाही. तर अशा पद्धतीने गॅस कमी करून आणि मस्तपैकी भाजून घ्यायचं. अर्धवट कांदा भाजत आला का जेणेकरून हे बाकीचं साहित्य आहे ते सुद्धा घालून घ्यायचं. तर चला सगळं साहित्य आपण मस्तपैकी भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकेले आपण, त्याच्यावरच परतून परतून कमी गॅस करायचा आणि छानपैकी भाजून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीचं आपलं भाजून झालं. तर पूर्णपणे आपण आता याला थंड करून घेणार आहे. तर एक ताटामध्ये काढून घ्यायचं मस्तपैकी पूर्णपणे याला आता थंड करून घेऊ आणि नंतरच वाटण करून घेऊ. चला तर मस्तपैकी इथं पूर्णपणे आपला मसाला जो भाजून घेतला तो पूर्ण थंड झाला आणि थंड झाल्यावरच वाटण करून घ्यायचं. तर बघू शकता एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात सर्व मसाला टाकून घेतला. तर गरम गरम अजिबात मसाला वाटायचा नाही, पूर्णपणे थंड करून घ्यायचा. याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे, जास्त पाणी घालायची गरज नाही. तर जास्त पाणी घातल्यामुळं इकडं तिकडं मसाला उडतो परतायला गेल्या, कमीत कमी पाणी घालून याचं वाटण करून घ्यायचं. तर चला मस्तपैकी वाटण करून घेतलं. तर थोडंसंच पाणी घालून आपण छानपैकी बारीक वाटण करून घेतलं. तर चला लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर जेणेकरून ज्या कढईमध्ये मी मसाला भाजला होता त्याच्यामध्येच मी फोडणी करून घेणार आहे. तर चला दुसऱ्या भांड्याची बचत कमी. आणि चला त्याच्यातच 2 पळ्या तेल घालून घेतलं, जिरे मोहरी घालून घ्यायची.
आणि जेणेकरून इथं मी मसाले घेतले होते, ते मसाले पूर्णपणे मी प्लेटीत काढून घेतले. तुम्हाला केव्हा मी सांगत असते की प्लेटीत सर्व मसाले काढून घ्यायचे, म्हणजे एक एक मसाला टाकताना आपला जो अगोदर टाकला तो मसाला जळला जात नाही किंवा जळत नाही. तर एकदम टाकले का सगळे मसाले व्यवस्थित परतल्या जात्या आणि काही गडबड होत नाही. तर चला मसाले टाकून घेतले एक एक चमचा आणि बाकीचं वाटण केलेलं सुद्धा टाकून घेतलं. ते छानपैकी तेल सुटूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तिखट तुम्ही कितपत भाजी बनविता किंवा कितपत तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा, जेणेकरून काही जण कमी तिखट खात्या. तर एक चमचा घेतला म्हणून एकच चमचा टाकू नका, जेणेकरून कितपत भाजी बनवते त्या पद्धतीने तुम्ही तिखट कमी जास्त वापर करू शकता. तर इथं साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं, थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं म्हणजे आपला मसाला खाली लागत नाही, छानपैकी परतला जातो. तर थोडं थोडं गरम पाणी टाकून मस्त आपलं तेल सुटूपर्यंत मसाला परतून घ्यायचा किंवा शिजवून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामुळं भाजी खूप सुंदर आणि टेस्टी लागते. तर बघू शकता अशा पद्धतीने आणि छानपैकी आपल्या मसाल्याला तेल सुटले, कलर चेंज झाला म्हणजेच आपला मसाला मस्त भाजला गेला. आणि जे गरम पाणी घेतलं ते गरम पाणी टाकून घ्यायचं. आता कितपत आपल्याला गिरवी हवी आहे त्या पद्धतीने गरम पाण्याचा वापर करायचा. तर पुन्हा परत मिक्स करून घ्यायचं आणि कितपत गिरवी हवी आहे त्या पद्धतीने पाण्याचा आपण वापर केला का नंतर ह्या पद्धतीने आपण ज्या शेंगा गवारीच्या निवडून घेतल्या तर त्या अजिबात परतेल नाही आहे किंवा काही तेलावर परतेल नाही किंवा अशासुद्धा परतेल नाही, अशा निसून घेतल्या अशाच कच्च्या शेंगा आपण अशा उकळीमध्ये टाकणारे. खूप सुंदर भाजी होती आणि वेगळ्या पद्धतीने काहीतरी. तर आपण कायमच परतून शेंगा घेतो, उकडून शेंगा घेतो, तर अशा पद्धतीने सुद्धा एक वेळ तुम्ही करून बघा, खूप सुंदर होती. आणि लगेचच चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहे. तर मस्तपैकी मीठ टाकून आणि छानपैकी याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला कमी गॅसवर. तर खूप सुंदर अशी भाजी तयार होती हॉटेलसारखी एकदम. आणि झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनटं याला शिजवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त भन्नाट कलर आलाय आणि खूप सुंदर झाली भाजी आणि आपल्या शेंगासुद्धा शिजल्या गेल्या. तर बघू शकता तुम्ही, तर अजिबात आपण शेंग परतवली नव्हती, डायरेक्ट मसाला परतल्यानंतर कच्ची शेंग आपण जे रस्सा बनवला त्याच्यामध्ये टाकून शिजवून घेतली आणि खूप सुंदर भाजी होती. तर इथं आपण कचोरी मेथी टाकतो, कचोरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता किंवा अशी खूप सुंदर होती. तर बघू शकता मस्त भाजी आपली आता शेंगासुद्धा शिजल्या गेल्या आहे छानपैकी. चला तर आपण लगेचच डिशमध्ये काढून घेऊ. मस्त भाजी रेडी झाली आहे आपली.
तर बघू शकता अशा पद्धतीने आपली खूप छान डिश आता तयार झाली. जेणेकरून आपण हॉटेलमध्ये जातो तर अशाच पद्धतीची ऑर्डर देतो आणि अशा पद्धतीची आपल्याला शेंगाची भाजी येते. आणि बघू शकता खूप सुंदर झाली. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.